नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मी ह्या ह्याच्यात सांगणार आहे तुम्हाला की समसंख्या कशी काढायची आणि विषम संख्या क्रमाने येणारी कशी काढायची. समजा इथं आपल्याला त्रेचाळीस दिले आणि क्रमाने येणारी समसंख्या विचारली आणि विषम संख्या. पहा, ही त्रेचाळीस कोणती संख्या आहे ती पहिले पाहायची. त्रेचाळीस ही एक विषम संख्या आहे. विषम संख्येनंतर जर समसंख्या विचारली तर मग कसं करायचं? मग त्रेचाळीस घ्यायचे आपल्याला, अधिक आपल्याला कितवी संख्या काढायची, आठवी, गुणिले दोन करायचं आणि इथं इथे विषम दिली आणि इथे सम दिली तर वजा एक करायचं. ठीक आहे, आपण दोन्ही संख्या काढणार आहे, समसंख्या आणि विषम संख्या. ही त्रेचाळीस, आठ दोन्ही सोळा वजा एक, या दोघांची जर बेरीज केली तर एकोणसाठ वजा एक येईल, म्हणजेच आपलं उत्तर येईल अठ्ठावन्न. त्याच प्रकारे समजा इथे ही विषम संख्या आहे आणि आपल्याला आठवी विषम संख्याच विचारली तर मग काय करायची, त्रेचाळीस घ्यायचे अधिक आठवी म्हणलं तर आठ गुणिले दोन करायचं, वजाबाकी एक करायची नाही. त्रेचाळीस नंतर आठवी याची विषम संख्या आहे, कारण ही त्रेचाळीस पण विषम आहे आणि आपल्याला विषम संख्याच विचारली तर वजाबाकी एक करायची नाही आपल्याला. त्रेचाळीस अधिक आठ दोन्ही सोळा, त्रेचाळीसमध्ये सोळा मिळवले तर आपलं उत्तर येते एकोणसाठ. हे जर समजलं असेल तर तुम्ही मला सत्तावन्न नंतर येणारी दहावी समसंख्या काढून दाखवायची. समसंख्या कोणती ते काढायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकायचं, कोणती काढायचं आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकायचं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.